बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगणारे रेकॉर्डवरील दोन गुन्हेगार क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला क्राईम ब्रँच युनिट एककडील पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि मिलिंद सिंग परदेशी यांना मिळालेल्या माहितीने रेकॉर्डवरील आरोपी श्रीनिवास सुरेंद्र कानडे आणि मोहित राम तेजवानी हे देशी बनावटीचे पिस्तूल जवळ बाळगून महाजन गार्डन, गंगापूर रोड परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. सदर आरोपी विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. आणि सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण शिरसाट, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, विशाल देवरे, मिलिंदसिंग परदेशी, रोहित लिलके, नजीम खान पठाण, सं धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस हवालदार सकराम पवार आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दणी, नाशिक.